कशासाठी विकास पाहिजे?
मी बोलू
हे 30-40 वर्ष लोक राहतात. आम्ही सहानुभूतीने तुम्हाला सांगतोय, या वयाच्यामध्ये सहानुभूतीने काही धरून दिलं नाही, तुम्ही घ्या. कारण ह्या लोकांचा हातावरती पोट आहे, आम्ही नाही म्हणत नाही, पण ह्या लोकांना तुम्ही वेळ द्या, येऊन द्या बॉडी, त्यानंतर निर्णय घेईन, काय करायचं ते बघतील. पण तुम्ही हे तर काम पूर्ण करा, जे खाली पडलेलं काम आहे ते अजून पूर्ण नाही. त्याच्यामध्ये कालच एक घडल्यावर त्यांची दुःखद घटना घडली, ते आपल्यामध्ये नाही, ते गाळा गाळा करूनच शेवटपर्यंत गेले. ते उपोषणाला पण आम्ही सगळे बसले होते. तिथं 3 वर्षापूर्वी आम्ही उपोषण खाली केले या गाळा गाळा. मग यांचं जर पुनर्वसन होत नाही, त्याच्यामुळे तुम्ही अजून त्यांचं पाडताय, तर मग आमची विनंती तुम्हाला तेवढीच आहे, याच्यावर तुम्ही स्थगिती द्या.
आता बोलू द्या ना मला, मला बोलू द्या आता.
हे फडणवीस साहेबांना पण आम्ही मुख्यमंत्री साहेबांना पण भेटणार आहे, भाऊंच्या नेतृत्वामध्ये सिस्टमला जाऊन तिथं भेट पण घेणार आहे आम्ही. यावेळेस ते पण निर्णय त्या ठिकाणी देतील. तर तुम्ही गुरुवारी जी 12 तारखेची कारवाई तुम्ही जी पोलीस बंदोबस्त करणार आहात तर ती करू नका, ही आम्ही विनंती करण्यासाठी निवेदन देण्यासाठी तुमच्याकडे आलेलो आहोत.
आत्ताचे
आता
आमच्या लोकांना विश्वास बसत नाही साहेब.
बरं का साहेब, तुमचा निर्णय घ्या, त्याची अंमलबजावणी नंतर करा.
एकदा पण आम्हाला बोलावलं नाही, काय नाही. एकदा बोलावलं नाही आम्हाला साहेबांनी, इथं बाळाधारकांना एकदा बोलावलं नाही साहेबांनी.
आता तुम्हाला 1.5 कोटीची ती रिटेनिंग वॉल बांधायची जी तुम्हाला, ते काम करून घ्या. तोपर्यंत यांची तयारी होईल, तोपर्यंत बॉडी पण येईल, 3-4 महिने जातील त्याच्यामध्ये. येऊ द्या बॉडी, येऊ द्या, नंतर घेऊ द्या निर्णय. आम्ही पुढं काय त्या निर्णयाच्या विरोधात नाही, पण त्याची अंमलबजावणी आत्ता होऊ नये.
ठीक आहे, मी मला बोलू द्या एकदा.
यांना पण वेळ मिळेल त्याच्यामध्ये आणि पुढं जे होईल ते व्यवस्थित होतंय. आता जे गाळे होत आहेत त्याचं पुनर्वसन चांगलं होतंय का, त्या गाळ्यांचा फायदा होतोय का? आपण नुसतेच बांधत राहिलो आणि त्याचा जर उपयोग होणार नसेल तर काय? आता जे झाले त्याचा रिझल्ट येऊ द्या आपल्याला, तोपर्यंत रिझल्ट पण येईल, तोपर्यंत मागचं काम करायला तुम्हाला जागा पण आहे, निधी पण आलेला आहे.
बरं, इकडे घ्या ना आता. विषय असा आहे, आता समजा अगोदरचे जे ओट्याचा उल्लेख झाला की तुमचे पडू नयेत ओटे, पण मुळात तसं नाही ते. आचारसंहितेच्या काळामध्ये आपल्याला ओटे अलॉट करणं शक्य नव्हतं, त्याच्यामुळे आपण ते अलॉट केलेले नाही आहेत. दुसरी गोष्ट, ओटेच का बांधायचे, तर आपल्या शहरामध्ये जवळपास 165 लोक हे भाजीपाला किंवा तरकारी ज्याला आपण म्हणतो ही विक्री करणारे लोक आहेत, एवढी लोकांची रिक्वायरमेंट आहे. तर याच्यामध्ये आपला जो रस्त्याचा प्रश्न आहे, जसा आता उल्लेख झाला की ट्रक घुसला होता जवळपास लोकांवरती, तर आपल्याला ह्या गोष्टी होऊ द्यायच्या नाही येतात.
जुनी लिस्ट कुठे आपल्याकडे? जुनी आपल्या व्यापाऱ्यांची लिस्ट कुठे? आपले जुने लोक 70-80 जण होते.
त्याच्यामुळे जेवढ्या ओट्यांची रिक्वायरमेंट आहे तेवढी ओट्यांची सोय करणं आपलं हे आहे, काम आहे त्याच्यामध्ये.
ती भाजीपाला कधी
आणि ती बाजारतळाची जागा आहे मुळात, म्हणजे आत्ताचे 75 प्लस नव्यानं 55 असे जवळपास साधारणतः 130 ओटे होत आहेत. म्हणजे जे लोक रस्त्यावर बसतायत, ट्रॅफिकचा प्रश्न तयार होतो, ह्याचे छोटे मोठे ऍक्सिडेंटचे प्रश्न तयार होतात, हे सगळे जर सोडवायचे असेल तर ते ओटे करणं गरजेचं होतं. आणि कुठेतरी सर्वेक्षणातून माहिती घेऊन तयार केलेल्या डाटाच्या आधारे आपण हे पाठवलेले प्रस्ताव असतात, तर त्यामुळे शासनाने आपल्याला ते पैसे दिलेले आहेत. तुम्हाला मी परत एकदा जसं म्हणलं की एक वर्षापासून आपण या लोकांना सावध करत होतो या बाबतीमध्ये, त्यांनी स्वतः व्यवस्था करून घेणं अपेक्षित होतं. आणि बाजारतळाची जागा आहे, नगरपालिकेच्या मालकीची जागा आहे, गाळे सुद्धा नगरपालिकेच्या मालकीचेच आहेत. आणि राहिला प्रश्न समजा ह्या गाळ्यांचा किंवा त्या गाळ्यांचा, तर काम कंटिन्यू सुरू आहे, काम कधी बंद नाहीये. फक्त प्रशासकीय कामकाज करत असताना वेगवेगळ्या टप्प्यावरती मंजुऱ्या घेणं, सगळ्या प्रक्रिया पार पाडणं, ह्या सगळ्या गोष्टींना जो लागणारा वेळ असतो त्या वेळेमुळे फक्त थोडाफार उशीर होत असतो. आणि आपणही माहिती आहे आपल्याला की मागचे म्हणजे मागचे हे वर्ष जवळपास निवडणुकांचं वर्ष आहे. म्हणजे लोकसभेची आचारसंहिता झाली, त्याच्यानंतर विधानसभेची आचारसंहिता झाली, त्याच्या अगोदरची निवडणूक पूर्व तयारी जे काही सगळ्या गोष्टी असतात त्याच्यामुळे काही गोष्टींना उशीर झालेला आहे. परंतु आता काही ह्या सगळ्या गोष्टी संपलेल्या आहेत, म्हणजे आता काही काम आहे की काम हा विषय आहे, त्याच्यामुळे हे करावं लागणार आहे, ह्याला काही ऑप्शन नाहीये.
सर तुम्ही जे बोलले तो उतारा तुम्ही चेक करा, तो उतारा कोणाच्या नावाने, नगरपंचायतीच्या नावाने उतारा नाही. जसं मुक्ताई मंदिराचा उतारा आहे शासनाच्या नावाने, तसं तो उतारा शासनाच्या नावाने.
मी तुम्हाला लगेच दाखवतो तो उतारा शासना.
दुसरी गोष्ट तुम्ही हॉटेलचं बोलले, पहिल्यापासून आता इथं गांजाळे साहेब आहे, त्यांचे वडील गेल्या अनेक वर्षापासून इथं बाजारामध्ये पावत्या गोळा करत होते.
आम्ही पहिल्या मिटिंगला आलतो.
पहिल्यापासून आपली लोकसंख्या होती त्यावेळेस ते बसायचे लोक 70 जण होते. मुळवाडीच्या लोकांनी काय करायचं, भाजी घ्यायला इकडे यायचं का? त्यांना जर पर्याय तिथं असेल तर ते तिथं बसतील.
नाही नाही, मुळेवाडीचे लोक नाही इकडे आणणार आहे आपण.
इकडे एस कॉर्नरची लोक आहेत, हे ऐका ना सर, नाही नाही तुम्हाला मी सांगतो, तुम्ही होटे संख्या जी मला सांगितली ना, तुम्ही काय केलेलं आहे, सगळ्यांची संख्या मोजलेली आहे.
जे आपला हा भाग आहे ना, हा
मंचर शहरामध्ये फेरीवाले किती जण आहे, ती फेरीवाले करून तुमची संख्या झालेली आहे ती 168 काय तुम्ही म्हणता ती संख्या तुमची झालेली आहे 165.
65.
तुम्ही एस कॉर्नरचा पण पकडलाय बा, तो तिथलचा मुळेवाडीचा पण पकडलाय, इकडचा पण पिंपळगाव फाटीचा पकडलाय.
लोंढे ते हे गाव नकाशा घ्या ना.
अहो त्यांना सुद्धा त्यांच्या एरियामध्ये करून द्या ना, इथं ज्यांना करायचं यांचं करतील, तिकडे त्यांना हवं त्यांचं करतील. हे जे चाललेलं आहे ते व्यवस्थित चाललेलं आहे, त्यांना तसंच चालून द्या.
नाही, मुळात जे जो भाग आपल्याला नो हॉकर्स झोन करायचा आहे ना तेवढ्याच भागामध्ये आपण हे करणार आहे.
बरं का सर, नवनाथ जे म्हणतोय ना ते जे बसतात ना बाजूला, नंतर पण तिथंच बसणार आहेत, कारण तिथं धंदा होता त्यांचा, ते इकडे येणारच.
नाही नाही, त्यांना आणणारच नाही भाऊ, आपण त्यांना आणणारच नाही ना.
त्याच्यामुळे 165 इथंच करायला पाहिजे असं काय हे नाहीये.
नाही नाही नाही, 120 ते 125 ओटे करतोय आपण फक्त. हा, उरलेले जे 40-45
आमचं म्हणणं आहे साहेब, पहिलं
मग आपलं जे पहिली लिंक आहे ना,
लोक आहेत ना त्या त्या भागात बसतील.
आमची मागणी, आता आमची मागणी तीच आहे, आम्ही मुख्यमंत्री साहेबांना पण तीच मागणी करणार आहे.
पहिली लाईन होऊन जाऊ द्या त्याला.
आमची मागणी आहे पहिलं तुम्ही हातामध्ये घेतलेलं काम पूर्ण करा, त्या लोकांचं पहिलं तुम्ही पुनर्वसन करा आणि त्यानंतर तुम्ही यांच्यावरती काय करायचं ती कारवाई करा. यांच्यावरती आता कारवाई तुम्ही करू नका, कारण या सगळ्यांचं तुम्ही पहिली परिस्थिती बघा, ती जाऊन बघा, कॅन्सरग्रस्त व्यक्ती आहे, दिव्यांग लोक आहे, सगळं काय आहे. दुसरी गोष्ट, यांचं अतिक्रमण कुठंच नाही, त्यांचं रोडवरती गाळे नाही, त्यामुळे तो काहीच विषय नाही यांच्यामध्ये. यांच्यामध्ये तुम्ही सांगता तसा निर्णय होणार आहे. तुम्ही जर वरतून जर सँक्शन झाला असेल तरी आपण जे मागणार तेच सँक्शन होणार आहे. ते जर शॉपिंग कॉम्प्लेक्स असेल तर ठीक आहे ना, शॉपिंग कॉम्प्लेक्स आपण बांधू शकतो. ते जर पाडून परत ओटे बांधायचे तिथं, मग यांनी काय दुकान पाडायचं आणि ओट्यावरती येऊन बसायचं.
आणि पहिल्या मिटिंगला साहेब पुढे आलो, साहेब म्हणजे कॉम्प्लेक्स बांधणार आहे आपण. पहिले ज्यावेळेस नोटीस आली आम्हाला तेव्हा नोटीस आली त्यावेळेस आम्ही पहिल्यांदा मिटिंगला आलो.
हा, आता ऐका, कॉम्प्लेक्सचा पण विषय तुम्हाला सांगतो. बाजार तळाची जागा आहे, त्याच्यामुळं तिथं कॉम्प्लेक्स म्हणजे बिल्डिंग परमिशन नाही मिळणार आपल्याला, त्याच्यामुळे आपण ते विषय कॉम्प्लेक्स सोडून द्यायला.
बाजार तळाची जागा कुठे आहे?
थोडा जागा कुठे ती हिच्या पुढची
तो स्पेस जो आहे तेवढा बाजार तळाचा आहे,
बाजार टोटल
तो जुना
इकडचा बाजार तळाची
एरिया किती आहे बाजार तळाचा?
गाडा नव्हता, इकडे बाजारावर नव्हता जुना काळापासून
जागा नाही.
ऐका की ही सगळी जागा आता मोजणी नकाशा, गाव नकाशा आपण नाही तयार केलेला, 1971चा गाव नकाशा
कुठलाच आहे.
ठीक आहे ना, किती बाजार तळाची जागा?
आहे. हे संपूर्ण एरिया आहे पाहिजे, पूर्ण तुमचे जुने ओटे सहित दिसतात त्याच्यामध्ये. याचा जर एरिया हे केला लोंढे मोजणी नकाशा आहे, मोजणी केली आहे.
बाजार तळामध्ये हे येत नाहीत का? हे धान्य बाजार, हे धान्य विकतात.
हे काढ वेगळं होतं.
आता आहेत, पण काळानुसार ज्या काही शहराच्या रिक्वायरमेंट चेंज झाल्या त्याच्यानुसार आपल्याला प्लॅनिंग करावंच लागणार आहे.
लोंढेला बोलवा, लोंढेला बोलवा.
याला काही ऑप्शन नाहीये या गोष्टीला.
आता तुम्ही याच्यात कोणता निर्णय घेऊ नका, निवडणूक होऊन द्या, नगराध्यक्ष बॉडी येईल त्यावेळेस निर्णय घेतील. आता याच्यामध्ये पुढे तुम्ही हे करू नका.
आपण धमालेकडनं मोजणी करून घेतली, तो एक मोजणी नकाशा जी आहे. पहिले मी अशी सांगतो, नंतर वाईट वाटलं.
बाजार हा गावातच भरू द्या पूर्ण.
आणि सर एक विनंती तुम्हाला अशी आहे, तुमचा जो प्लॅन येणार आहे विकास आराखडा, एक गावच्या लोकांना बोलवा, त्यांना सांगा की बा असं असं विकास आम्ही करतोय, असं असं सँक्शन करा.
पूर्ण बाजार.
आता बॉडी नाही, एकदा आम्हाला कळलं माहित कळलं ना काय करायचं काय नाही करायचं.
त्यांना ना संजू शेठ, त्या गावातल्या लोकांना तरी अंधार होईल ना. फार वस पडलंय सर.
सर विषय असा आहे, एक एक मिनिट राजा भाऊ, इकडचे गाळे आहेत ना ते तसेच राहू द्या. आता ही जी लोक राहतात तिथं त्यांना काय तिथून उठू नका. आपल्याकडे भरपूर जागा आहे पुढं फार मारुती मंदिरापर्यंत, तिकडे सेट मारा ना तुम्ही.
हो.
आता जे तुम्ही निधी टाकलाय त्याला तुम्ही तिकडे वापर करा त्याचा. तो बाजार पूर्वीपासून बसतोय तिथं, ही लोक आज जातील ना.
ती सरकारची जागा आहे, बाजारतळाची जी जागा आहे ना ती बाजारतळाची जागा या भागामध्ये आहे आपली.
हा हम्म हम्म
म्हणजे आपण करत असताना लोकांच्या खाजगी जागेवर नाही गेलेलो.
हा हा नाही नाही नाही, ही
आमचं म्हणणं सर
तुमचा 1982 वटे तिथं आहे, त्याच्या अगोदरचा बाजार आहे जुना.
जागा आपलीच आहे. ऐका, 11 नंबरचेच गाळे आहेत हे जे राहतात आता आहेत ते, पण तिथं त्यांना गाळे मागं सरकून त्या तिथं थोडी जागा वाढेल, गाळे
आमचं म्हणणं काय आहे,
तिथं
बांधा ना मागं सरकून.
पहिलं तुम्ही ना जे पाडले ना ते पुनर्वसन करा, त्यांची भिंत बांधा, ते करा, इथं खालचं करा, आणि त्यानंतर या पुढच्यांचं जे आहे ना त्यावेळेस ते नंतर बघू ना आपण.
गाळे बांधायला तिथं परवानगी मिळत नाही.
ते पाडून टाकले आपण, मागचे गाळे होते त्यांना देतो म्हणून सांगितलं, ते
पहिलं हे तर करा, जे पाडले त्यांचं पुनर्वसन नाही
नाही नाही सर, त्याच्यामध्ये आहेत आता, पण त्या लोकांना पाठीमागून संरक्षक भिंत पाहिजे होती.
पाडले, त्यांचं काय नाही. हा
संरक्षक भिंतीची आता वर्कआउट होती आपली आज उद्या.
हा,
पहिल्यांदा संरक्षक भिंत करतोय, 6 मीटर आपण जागा सोडलेली आहे त्याच्यासाठी.
मग गाळे होणार का ते?
3 मीटर मध्ये गाळे बसतील
नाही तर त्या बिचाऱ्यांना काय आपण त्याचं उचलू शकेल.
तेच करा ना पहिलं. आमचं म्हणणं काय ते करा पहिलं, त्यांचं
हा
सर.
ते होऊ द्या म्हटलं
होऊ द्या आणि मग इकडे
20-30
सगळं.
करा.
गाळे तिथं करतोय आपण.
हा, ते होणं
हा मग करा ना,
तुम्ही
महत्वाचं आहे. ते झालं ना.
ते कंप्लीट झालं ना तर मग
हा
भिंत बांधा,
भिंत तुम्ही सुरुवात
नंतर येऊ बाबा, आपला
हा,
करा, ते गाळे बसवा आणि त्या गाळ्यांवर पुरतं तुम्ही आता
अंदाज येईल बाबा इथं लागणार आहे नाही लागणार आहे, गरज
खालचे गाळे
हात घालूच नका.
पडणार आहे.
करा,
यांच्या जे संकेत आल्या
मी
हे खालचे गाळे
यांच्यावर
आता तुम्हाला काही
करा.
हात घालू नका.
ते समजा आपल्याला कमी पडायला लागले,
शब्द देऊ शकत नाही या बाबतीमध्ये, कारण
नाही नाही, पूर्वी बाजार तसा भरतच होता ना, तुम्ही लक्षात घेत नाही.
अडचण व्हायला लागली, नाही का?
बाजार हा मारुती मंदिरापर्यंत शेवट सुभाष चौकपर्यंत भरत होता.
ते नाही तिकडे पण एक लक्षात घ्या तुम्ही सर,
उलट उलट काय झालं सर, हे दीड जे बांधकाम केलं ना मार्केटचं, ते इतकं विचित्र झालंय का त्याच्यातच 150 लोक बसले असते, पण आज त्याच्यात बसतात 75. इतके मोठे झाले, त्यांचं सुद्धा नुकसान आहे. त्या टोपल्या सुद्धा 5-7 बसल्या का तो भाग संपणार आहे, ते कुठं बसू शकत नाही. आणि तुम्ही आज पाहिलं तर एक बाई बसते ती 10-15 टोपल्या मांडून बसते. तुम्ही इतकी जागा अडवणार आहे ती एक बाई का त्याच्यात त्या 75च्या याच्यातच 150 बसू शकले असते जर व्यवस्थित पद्धतीनं प्लॅन करून बांधकाम केलं असतं तर.
नाही नाही राजाभाऊ, हरकत नाही ना. आजही ते गाळे केले ते दोन दोन बसवा तुम्ही
अहो पण
नाही तुम्ही
हे ठेवले ना.
ते पुणे ग्रामीण जिल्ह्यात महाराष्ट्राचं पुढं नाही असं आपल्याकडे झाले भाजी मंडई.
हा हा
जुन्नरला जाऊन बघा, नारायणगावला जाऊन बघा,
नाही नाही, आता झाले, आता डेव्हलप झालेले आहे, पण आता ते पर्याय काढला पाहिजे ना आपल्याला, का बुवा तेवढी माणसं बसतील ना त्याच्यात.
एक लाईन आता झालंय ना, झालंय, त्याला काय करू शकत नाही, आहे त्याच्यातच बसवणं.
आपण जागा वेस्टेज गेली ना आपली ती.
नाही नाही एक लक्षात घ्या सर, तुम्हाला सांगू का, जेव्हा वट्याचा उपयोग
मग ते जर व्यवस्थित झालं
पूर्ण आराखडा
सुरू होईल ना,
हा
तुम्ही व्यवस्थित व्हायला पाहिजे
आपण जेव्हा सुरू होईल प्रॉपरली ना, तेव्हा तुमच्याही लक्षात येईल इतरच्यासारखी आपली परिस्थिती नाहीये. आपण काही लोकांना लिलावानं देणार नाहीये, ते आपण लोकांना अलॉट करणार आहे सोडत पद्धतीनं.
हा.
त्यामुळे काही कोणाला घ्यायला काही पैसे आपल्याकडे लागणार नाहीयेत. दुसरी गोष्ट, हा जो परिसर आहे आपल्याला जर नो हॉकर झोन करायचा असेल तर पुरेशी बाजारपेठ लोकांना उपलब्ध करून द्यावीच लागणार आहे. आणि ठीक आहे, आपण म्हणतो की पूर्वीपासून एवढाच भरायचा एवढाच भरायचा, पण आज रोजी मंचर शहराची लोकसंख्या जर तुम्ही बघितली तर ती पूर्वी इतकी राहिलेली नाहीये, लोकसंख्या खूप वाढलेली आहे. त्याच्यामुळे वाढीव हा लागणारच आहे हा विषय. तुम्ही जे
वाढीव लागेल, पण आज मंचरला वाढीव लागत असताना सर आपल्याकडे जागांची कमतरता आहे, जागा शिल्लक नाहीये.
तेच म्हणते आमचं बाजार तर जागा आहे तर बाजार तळाला वापरू द्या, दुसरीकडे जागा आहे काही आपल्याकडं?
आणि अहो पण ते तुम्हाला दुसऱ्या जागा तुम्ही अशा पद्धतीनं घालवल्यात ना का तिथे तुम्हाला संधी आहे. आवलायाच्या पायरीसमोर ज्या जिल्हा परिषदच्या जागा आहेत त्या आधी ताब्यात घ्या ना, त्या का नाही तुम्ही ताब्यात घ्या.
सर ती 2 गुंठे जागा आहे
अहो ती 2 गुंठे आहे, 2 गुंठे कमी आहे का? 2 गुंठ्यात तुम्हाला 50 लोक भाजीवाले बसतील. तुम्ही डबल मजली करा ना भाजीवाले. तुम्हाला आजकाल नवीन प्रो काढा शोधून, आपण नवीन पद्धतीनं जग पुढे चाललंय ना, आपण कवर त्या ओट्यावर बसवणार. RCC काम करून 2 मजल्याचा भाजी बाजार होईल ना तो, तिथं 2 गुंठ्यात सुद्धा 100-150 लोक बसतील, त्या ताब्यात घ्या. आणि गावात तुम्हाला सांगितलं खाजगी लोकांच्या जमिनी बऱ्याच आहेत, त्या आमच्या सुद्धा यांची थोरातांच्या 10-20 लोकांची एक जमीन आहे, बडे मायातले किंवा गांजाळ्यांची यांची जमीन आहे तिथं दादानाच्या बाजूला पडलेली, आमच्या बांधकेल्यांची आहेत. 5-6 प्रॉपर्टी अशा आहेत का त्यांना कोणी मालक नाही. आमच्याच झाली आता खिचडी, 5-50 नावं आहेत आणि उतार्यावरती ती जमीन तर 2च गुंठे कोण वाटून घेणार आहे? त्या ताब्यात घ्या ना. ऍक्विजिशनचे अधिकार आहे तुम्हाला, टप्प्याटप्प्यात नाही, आज गरज आहे.
ते आता टप्प्याटप्प्याने डीपी मध्ये होईल.
तुम्ही यांना उठून तिथं लावणार आणि त्याच्यापेक्षा या ताब्यात घ्या ना. आज कोणी बोलणार नाही तुम्हाला, या मोकळ्या ताब्यात घेतलं तरी कोणी आडवा येणार नाही, कारण आम्ही 50 जण आहे, कोण तुम्हाला आडवा येतो?
नाही हो, पण सर कायदेशीर प्रक्रिया करूनच करावं लागेल ना सगळं.
ऐका ऐका सर, कुणाला तुम्ही लोक
ते करा सर, कायदेशीर गरज नाही. आज होणार लिलाव करावे लागणार, म्हणजे जुने जे आहेत ते सगळे जुने असे जाणार आहे त्याच्यात. उद्या आम्ही किती म्हणलं सगळ्या गावात ठरवलं का त्यांना द्यायचं, एक जरी उभा राहिला नाही नाही लिलाव करा तर तुम्हाला त्याचं ऐकावं लागणार आहे, आमचं तुम्ही ऐकू शकत नाही.
सर दुसऱ्या गेला असाही बाजू, अशी बाजू आहे. समजा आता आपण म्हणतो की हे तिथं 30 वर्षापासून राहतात, 50 वर्षापासून राहतात, आता नगरपालिकेची जागा आहे. दुसरी बाजू याला अशी आहे किंवा तुम्हाला नगरपालिकेची जागा 30 वर्ष वापरायला भेटली, आता तरी नगरपालिकेला सोडा.
ठीक आहे सर, सगळं मान्य आहे आम्हाला, पण तुम्ही आता बॉडी येऊन द्या.
ऍक्च्युली सर 30 वर्षापूर्वी आहे ना, जरी आम्हाला 25-30 वर्षापूर्वी जागा अलॉट झाल्या तर तिथं काय होतं भाऊ, तिथं आम्हाला काय होतं, रविवारचा बाजार भरायचा, आम्हाला आम्ही टाळे लावायचे, 8 दिवस घरी असायचे.
काहीच नव्हतं, बाकी काय होतं?
पण आम्ही त्यांच्या भाड्यात कधी थांबवलंय का?
पण हे पुन्हा शिवाय सर अतिक्रमण काढणं किंवा बदल होणं हे फक्त आपल्या इथं सगळीकडे जातं.
आणि आता कुठं आपल्याला 5-6 वर्ष चांगले आले.
वर्क ऑर्डर आता ओट्यासोबत वर्क ऑर्डर
ते लावा लावा तुम्ही ते उरका आणि नंतर हा टप्पा घ्या आता, तोवर आता करू नका.
तुम्ही याची बाजाराची दौंडी द्या, या
हा,
दौंडी द्या सर बाजार.
आठवड्यात दौंडी द्या, या रविवारपासून बाजार गावात भरेल.
ते झाल्याशिवाय याला हात घालू नका तुम्ही, तुम्हाला सांगतो.
नाही सर, दुकानांचे प्रकार चेंज झालेत आता.
अहो नाही, कोणी विरोध करत नाही,
हे जे
कोणीच विरोध करत
कोणी
नाही नाही नाही
नाही.
विरोध कोण करत नाही साहेब इथं.
उलट
विषय विरोधाचा नाहीये सर. आता मला सांगा, समजा ते तंबू सारखं लावतात,
तंबू लावणार नाही, नुसते बसतील असे.
एक दिवसाचा विषय.
सावली पडते ना, तंबू का लावतात? सावली नसते म्हणून तंबू लावतात. इथे ऑलरेडी सावली पडणार आहे त्या इमारतीच्या दोन्हीकडे,
सावलीच असती, दिवसभर सावली असती.
त्यांना आपण समजून सांगितलं ते पण करतील ना.
कोणी तंबू लावणार नाही. आणि जर त्यांना तंबू लावायचे असतील तर नका कुठं बाजार भरवायचा तिकडे
हा, उद्या सकाळी तुकडा घेऊन जातात, तुम्ही काय बसायचा
हो करू शकतो का आपण?
तुम्ही द्या ना.
गाड्या घरी बसायचं नाही इथं मंचरला.
तुम्ही येईपर्यंत गाड्या तयार करून ठेवतो,
अहो असं नाही साहेब, काय होतं वसूल बुवाजी येऊ द्या तर
बॉडी येईपर्यंत
नाही नाही, याच्यामध्ये काय सरपंच, याच्यामध्ये पण आपल्याला ग्रामस्थ म्हणून निर्णय काय घ्यावा लागेल, त्याला स्वतंत्र बैठक घ्यावा लागेल.
तुम्ही निलाव करा. अरे मग मी काय
हा,
तोपर्यंत
सांगतोय,
ऐका ऐका ऐका, हो राजाभाऊ ऐका,
बॉडी येईपर्यंत नाही ना झाला होणार ते.
निलाव नाही झाला पाहिजे, त्याचे जाणार नाही, तुम्ही काय करणार?
याचा विषय बाजूला ठेवा.
नाही नाही, निलाव नाही होणार त्याचा सरपंच.
ऐका ऐका, हा विषय बाजूला ठेवा, त्याच विषयावर बोला, डबल विषय होणार नाही.
अजिबात जमणार नाही. गाववाल्या तुम्ही डबल विषय घेऊ
हा,
विषय वेगळे
बरं का?
एकच निर्णय नाही होणार.
एक मिनिट, माझं काय म्हणणं आहे, गावातल्या वाल्यांना पहिलं हे पाहिजे, पाहिजे.
आपलंही म्हणणं तेच आहे, आपलंही तेच म्हणणं आहे.
सरपंच ते आपण त्याला मीटिंग लावू याच्यावर.
अरे तू ऐकून मीटिंग लावणार, तू 3 दिवसांना मीटिंग, आपलं पहिलं मुद्दा तर मागून द्या, तुम्ही नका बोलू. या का सगळ्याच्या आपल्या गाववाल्याला पहिलं प्राधान्य द्या, कोणी असू.
नाही नाही, द्यायचंच ना, त्यांना द्यायचं
मग
तुम्हाला काय
पहिलं,
आता काय चालले?
म्हणलं पहिलं प्राधान्य
त्यांना द्यायचं 100%.
काय गावाला यायचं 2 लाख द्यायचं, तुम्ही काय बसायचं
आपल्या गावातल्या लोकांना द्या,
पहिलं आपल्या लोकांना
का?
गाड्या झाल्यावर द्या.
प्राधान्य दिलं जाणार.
तुम्ही गाड्या बसायचं गावामध्ये?
ते सरपंच होणार आले.
हा नाही, गाड्या गावामध्ये
तुम्ही आहे ना हे दोन प्रश्न
सरपंच नाही,
गावाला नाही पाहिजे पहिलं,
पहिले मार्गी लावा.
पहिलं गावाला.
बाजार आहे ना गावात भरवा.
कोणी असो. हा
गावात बाजार भरला ना मग तुम्हाला जागेचा प्रश्न किती शिल्लक आहे त्याची जाणीव होईल. एकदा का गावात बाजाराला, रोजच्या बाजाराला सर वाड्या वस्त्यांनी भाजीपाल्याची दुकानं आहेत, सगळीकडे झाले.
गावात बाजार
तुम्हाला दुपार फिरा, ही 150ची लिस्ट आहे, तुम्ही गावभर फिरले ना 300 होतील.
आत्ता झाला, आत्ता झाला, आत्ता झाला, आत्ता झाला.
फार सगळ्या रस्त्या रस्त्याला भाज्या घेऊन बसतात लोक, भाजी कुठं बंद पडलेली नाही.
काय कुठं होतो?
रोजचा भाजी बाजार आहे ना 100% कमी पडेल. तुम्ही आठवड्याचा आतमध्ये द्या, रोज ती 50 100 बस 125 तुमचं पुढचे ओटे बांधले ना तुम्ही तसेच मारुती मंदिर याच्यापर्यंत मुक्ताई मंदिरापर्यंत तेवढंच भागणार आहे, त्याला काय जास्त.
मुख्यमंत्री.
आणि लागली जागा ना मग आपण एकत्र बसून यांचा काय निर्णय ना तो एकत्र बसून निर्णय घेऊ.
नाही तो घेऊ आपण, पण पहिलं
फक्त सध्या लगेच त्याला हात घालू नका.
सध्या बंद, सध्या काही करायचं नाही.
जुनं जे पडलंय ना भाऊ, ते पहिलं पुनर्वसन करा तुम्ही.
बाजारतळाचं. तर ते सगळा बाजार म्हणजे पूर्वी 4-5 वाजता सगळे शेतकरी यायचे, बाजाराचे साखरपासून लोक यायचे. तुम्ही ते डेव्हलपमेंटला घेतल्यापासून तो सगळा बाजार नष्ट झालेला आहे. आज तुम्ही सकाळी 6 वाजताचा 7 वाजताचा त्या बाजारात कुत्रं पण नसतं, कोणच नसतं, पहिली गोष्ट. त्याच्यामुळं तो बाजार तर तुम्ही सगळ्यांनी उधळलेलाच आहे. म्हणजे जो ग्रामपंचायतच्या कालखंडामध्ये जो बाजार होता तो आता तिथं भरत नाही, कोणच येत नाही तिथं. आणि एवढं काम केलं समजा आपण काय 15-20 लाख रुपये 25 लाख रुपये टाकले असेल त्या बाजार तळावरती, त्याचे ओटे चालू नाही. आणि त्याचे ओटे जर चालू करायचे असेल तर तुम्ही शेतकऱ्यांसाठी तिथं काय फक्त व्यापारी म्हणून, व्यापारी तर हे सगळ्या तालुक्यातून आलेले व्यापारी आहे तिथं. आणि तुम्ही म्हणलं तसं ते सगळा भाग
सगळं
नमस्ते.
तो सगळा विकला जाणार आहे. म्हणजे माझ्यासारख्यानी तिथं एखादा लिलावात भाग घेऊन घेतला तर मी 1000-500 रुपयांनी ते भाड्याने देणार आणि मी घरी निघून जाणार.
नाही, मीटिंगमध्ये इथं नगर पंचायत.
नाही, ओटे नाही दिला.
ऐका ना, म्हणजे तर तो एक पार्ट त्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये तो डेलीचा जो बाजार भरणार आहे तो डेलीच्या बाजारासाठी आपल्याला ते ओट्याचं वाटप करायचं.
होतं व्यवस्थित ना ते.
ते वाटप तर तुम्ही रितसर करणार आहे ना, मग त्याला शेतकऱ्यांना पण काही ठेवले पाहिजे, काही व्यापाऱ्यांना ठेवले पाहिजेत.
हा, मी सगळ्यांनाच करायला लागेल.
आपण दिव्यांग, महिला हे सगळ्यांचाच ठेवतो विचार.
हा हा सगळ्यांना ठेवा, पण त्याच्या शेतकऱ्याचा वाटा राहू द्या, कारण स्थानिक शेतकरी तिथे येतात.
हो हो.
तो एक पार्ट आहे. तो पार्ट झाल्यानंतर ऐका ना.
मुळात आपण सर्वेक्षण करत असताना सुद्धा प्रॉपरचा कोण आहे आणि बाहेरचा कोण आहे ते पण सगळं.
सर माझं पूर्ण होत्यात, मग आपण त्याच्यावरची चर्चा करू.
हो.
आणि त्याच्यानंतर जे बाजूचे जे वड्याला लगत असलेले जे गाळे पाडलेले आहे पूर्वीचे नगरपंचायत ग्रामपंचायतच्या कालखंडामध्ये असलेले ते सगळे गाळे पाहता त्या गाळे धारकांना तुम्ही आश्वासन दिलं, आमदार खासदारांच्या नादी लागून त्यांना तुम्ही त्या तिथलं उठवलं का तुमचं बांधकाम करतो, आणि आज असं सांगितलं जातं त्यांना का तुम्ही तुमच्या पद्धतीने बांधा.
कोण घेतले पण मला माहिती कोण.
नाही,
ऐका ना, त्यांचं काय म्हणणं आहे का त्यांच्या पद्धतीने बांधा, आणि समजा तुम्ही जरी बांधून दिलं तर तुम्ही त्यांना लिगली पद्धतीने देणार का अनलिगली पद्धतीने देणार?
लिगली पद्धतीने देणार.
लिगली म्हणजे काय करणार, लिलाव करणार ना त्याचे, का त्यांना देणार आहे?
ऐका ना, लिलाव करत असताना काय होते माहिती का, जेव्हा मागणी करणारे लोक जेवढे त्याच्यापेक्षा जास्त ठेवले ना, मिळतं त्यांना.
हा हा हा
असं
नाही नाही ठीक आहे ना, म्हणजे त्यांना देणार नाही तुम्ही, म्हणजे आमच्यासारखे तिथं आले तर आम्ही पण भाग घेणार.
देणार नाही असं नाही, ऑप्शन जास्त तयार करणार जेणेकरून नवीन लोकांना ऍड होता आलं
नाही नाही ऑप्शनचा विषय ऐका ना, माझं पूर्ण
सर
पाहिजे, जुने पण ऍड झाले
होत्या.
तुमच्या
पाहिजे.
मला काय म्हणायचंय का तुम्ही ते पाडले तिथं नवीन तुम्ही बांधणार आहात, त्या जुन्या लोकांना देणार आहात का?
लिलाव
तर जशी मागणी येईल त्याप्रमाणे तुम्ही देणार, नाही आली तर त्यांना देणार, हा एक पार्ट आहे त्याच्यामध्ये. तसंच तुम्ही आता काय केलंय, त्यांना पण मिळाले नाही ते काही, आता बाजूच्या समोरच्या लोकांना नोटीस काढल्या तुम्ही आता परत नव्याने. फक्त याचं काय चाललंय सर, का वरनं पैसे कोणतरी टाकते, त्या माणसाला कमिशन मिळते. 8-9% हा सगळा गोंधळ चालू आहे इथं. त्या मंचर शहरामधली डेव्हलपमेंट आहे ना, फक्त
वस्तुस्थिती
वस्तुस्थिती
8-9% याला काहीच नाही अर्थ. म्हणजे कुठंतरी फंड येतात आणि ते फंड कोणतंही नियोजन नसताना ते फंड फक्त खर्च करायचे.
काही गडबड घाई गडबड केली तर.
तातडीची गरज म्हणजे या शहराला फक्त तातडीची गरज काय, फक्त बांधकाम, त्याला कोणतं पार्किंग नाही, त्याला कोणती सुविधा नाही, कोणता प्लॅन नाही. बाजारात तर अख्खा बाजार तर झालाय, त्याला झिरो पार्किंग आहे पहिली गोष्ट. आता यांना उठवायचंय, तिथं तुम्ही ओटे काढताय. जागा जर कमर्शियल असेल तर शॉप व्हायला पाहिजे. शॉपवरती एवढे मोठे आज बाजारतळातली जागा आहे, शॉपवरती ऑफिसच व्हायला पाहिजे, नाही तर रेसिडेन्शियल एक झोन व्हायला पाहिजे. असा काय प्रकार नाही का? फक्त स्थानिक ओटे काढले हे 75 आणि हे 100 अशाने काय ते ती जागा डेव्हलप होणार नाही. मग त्या जागेचा जर तुम्हाला चांगलाच यूज करायचा तर एक चांगला प्लॅन त्या ठिकाणी पाहिजे ना, जेणेकरून त्या लोकांना विश्वासात घ्या आणि ह्या गावकरी त्यांना देऊन त्यांची पण राहण्याची सोय होईल. तिथं फक्त गाळ्यावालेच नाहीये, तिथं रहिवासी.
गाळाधारकांच्या हितासाठी आम्ही आलोय.
राजकारण काय नाही याच्याशी, ग्रामस्थ म्हणून सगळे आलो आम्ही इथे.
आमचं साहेबांना विनंती आहे, साहेब याचा आम्ही वरती पण पाठपुरावा करतो, कलेक्टर ऑफिस मंत्रालयाला पण आम्ही सांगतो, तुम्ही जो निधी टाकलेला आहे तो आम्ही पुढे वळवायचा ते पण प्रयत्न आम्ही करतो. आमची होतं विनंती तुम्हाला गुरुवारी कोणती कारवाई जर करू नका, आणि जर तुम्ही केली तर यामध्ये आम्ही आत्मदानाचा पण उल्लेख केलेला आहे. आम्ही सर्व ग्रामस्थ त्या ठिकाणी येऊन आम्ही आडवे होऊ, पण त्या ठिकाणी अतिक्रमण आता आम्ही अतिक्रमण नाहीच येते, त्या गाळाधारकांना आम्ही हात लावून देणार नाही. आमची म्हणणं पहिलं आहे, हे गाळ खालचे जे गाळे त्यांचं पुनर्वसन करा, जे पाडले त्यांचं पुनर्वसन करा, ती भिंत बांधा आणि हा जो बाजार भरतो तो बाजार आतमध्ये भरा, आवल्याच्या बारीपासून शनी मंदिरापासून. हे आमची तुम्हाला विनंती आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने करतो. त्यामुळे तुम्ही एक माणूस की दाखवून तुम्ही निर्णय घ्या. तुमचे शासकीय काय असेल तुमचं सगळं ते बाजूला ठेवा, ग्रामस्थांचा ऐका, कारण आपल्याला इथं कारभार करायचा आहे. ग्रामस्थांसोबत त्यांना विश्वासामध्ये घेऊन तुम्ही पुढचा निर्णय घ्या, एवढी तुम्हाला आमची विनंती.
सर.
गाळा लाभार्थी आहेत का?
आहे, आहे, आहे,
लाभार्थी शब्द नका वापरू, बदनाम झालाय तो शब्द.
मला आम्ही असं
लाभार्थी मुळे.